ए बाप्पा मोरया. आवड तुला लाडूची, आवड तुला लाडूची, लाडू मोदकाच्या गोडीची, ए बाप्पा मोरया. आवड तुला लाडूची, आवड तुला लाडूची, लाडू त्या मोदकाची, ए बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
मग काय चाललंय अर्पिता ताई तुमचं?
काय ना बघा, सगळं निवांत आहे.
मग काय गौरी गणपतीची तयारी कुठवर आली, काय झालं नेमकं?
गौरी गणपतीची तयारी.
हा, काय केलंय?
पोंचे पप्पा मी काय केलं माहितीये का? घराचे स्वच्छ धुवून काढलंय.
वा वा, thank you thank you.
घर स्वच्छ धुवून काढलं, पुन्हा छत पण मारलेले मोठा, आणि त्यात पुन्हा लाइटिंग पण खेळवली.
हा, असं म्हणता होय.
सगळं मी माझ्या हाताने केलंय.
Thank you. मग तर पोट भरून thank you, आभाळभर शुभेच्छा तुम्हाला.
हं, आता झाली बघा करून सगळं.